विकासासाठी शालेय व्यवस्थापन समिती रक्षण करणार या विषयावर आज महाराष्ट्रामध्ये शिक्षण वारी हा प्रयोग चालू झालेला आहे जवळजवळ तीन ठिकाणी या कार्यक्रम झालेला आहे आणि आता मराठवाडा स्तरीय तो आता मराठवाड्यातल्या नांदेड जिल्ह्यामध्ये घेण्यात ना येणार आहे आणि या वारीमध्ये जवळजवळ सात जिल्ह्यातील शिक्षक पालक आणि एस एम सी म्हणजे शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्य असे एकंदरीत सर्व सदस्य उपस्थित राहणार आहेत आणि फार मोठ्या प्रमाणात हा कार्यक्रम होणार आहे आणि या कार्यक्रमाची तशी प्रचार यंत्रणा आहे आता या कार्यक्रमाची सुरुवात सोळा तारखेला नांदेड ना ना कार्यक्रमाची तयारी प्राचार्य जयश्री आठवले मॅडम आपल्या आहेत आपण त्यांना विचारूया की या शैक्षणिक वारीच्या कार्यक्रमाची आवश्यकता का वाटते प्रत्येक शिक्षकाला आपली मुलं शिकवत असताना प्रगत करत असताना अनेक अडचणी येत असतात पण त्याचं उत्तर मिळत नाही पण मग असे काही शिक्षक असतात की त्यांना पडलेल्या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं असतं मग हे मिळालेलं उत्तर इतर सर्वांपर्यंत पोचावं हो। आणि इतर सर्व शिक्षकांना सुद्धा आपली मुलं प्रगत करत असताना आलेल्या अडचणी दूर करता याव्यात म्हणून एकाला झालेला फायदा एकाच्या अनुभवाचा फायदा हा दुसऱ्याला व्हावा यासाठी म्हणून या मुलांचा विचार करतो तर मुलं जेवढ्या वेळ शाळेमध्ये असतात त्यापेक्षा कितीतरी अधिक वेळ आपल्या पालकांसमित असतात मग ही जी पालक आहेत तर त्या पालकांना सुद्धा शाळेमध्ये काय चालत आहे अभ्यासक्रम काय आहे नवीन बदललेली पद्धती कोणती आहे हे सगळं अवगत व्हावं यासाठी म्हणून पालकांचं सुद्धा सक्षमीकरण होणं गरजेचं आहे आणि हेच पालक शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य आहेत त्यामुळं या वर्षीच्या वारीचं मुख्य उद्दिष्ट जे आहे तर ते शाळा व्यवस्थापन समितीचं सक्षमीकरण जेणेकरून या सक्षमीकरणाच्या माध्यमातून मुलांचं अध्ययन वेगवेगळ्या विषयाच्या अनुषंगाने आयटीच्या माध्यमातून कसं होतंय किंवा मुलं शालाबाह्य होत आहेत तर म्हणजे मुलं शालाबाह्य होऊ नये म्हणून काय केलं पाहिजे या सगळ्या गोष्टी त्यांना अवगत व्हाव्यात यासाठी म्हणून हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून वर्षीची वारी जी आहे तर ती शाळा व्यवस्थापन समितीसाठी निश्चित करण्यात आलेली आहे महाराष्ट्रामध्ये तीन ते चार वारी होणार आहे आणि त्यापैकी मराठवाडासाठी आणि नांदेड जिल्ह्यासाठी ही वारी मिळालेली आपल्याला आणि एक भूषण आहे الناलीसठी मग याची तयी उत्पंत्रण काय तयारचं पैसा याची तयारी जी आहे तर मागच्या एक महिन्यापासून सुरुवात झालेली आहे यामध्ये सुरुवातीला स्थळ निश्चिती करणे स्थळ निश्चिती केल्यानंतर माननीय संचालक यांच्या उपस्थितीमध्ये आढावा बैठक घेण्यात आली यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या समित्या गठित करण्यात आलेल्या आहेत जसे की स्वागत व स्टेज डेकोरेशन समिती भोजन समिती निवास समिती त्याबरोबर समन्वय समिती अशा ह्या वेगवेगळ्या समित्या गठित करण्यात आलेले आहेत या समितींचे प्रमुख जे आहेत ते म्हणजे कला शिक्षण अधिकारी शिक्षणाधिकारी एस कृपेंद्र जे ज्येष्ठ अध्यक्षा आदिवासी जे तथा आणि या समिती सोबत इतर शिक्षक किंवा इतर प्रमुख अधिकारी या पद्धतीने प्रत्येक समितीमध्ये सर्वजण व्यक्ती जास्तीत जास्त अनुभवी असणाऱ्या व्यक्ती सक्रिय असणाऱ्या व्यक्तीचा समावेश म्हणजे प्रत्येक समितीमध्ये साधारणता 15 ते 20 <tô>, व्यक्ती जे आहे तर त्या त्यांच्या माध्यमातून समिती जी आहे तर ती गठीत करण्यात आली आणि प्रत्येकाचं कामकाज काय आहे ते त्यांना उद्दिष्ट जे आहे तर तर ते ठरवून देण्यात त्या करण्यासाठी कर का ही समिती जी आहे तर ती काम करत आहे त्यांचं समितीमधील सदस्याला सूक्ष्म असं नियोजन देऊन प्रत्येकाचं काम काय आहे हे त्यांना ठरवून देण्यात येणार आहे यामध्ये आता अडीचशे ते तीनशे स्टॉलच्या वृद्धी माहिती सांगितलं स्टॉल कशासाठी आहेत आणि स्टॉल मधून विद्यार्थ्यांना ये किंवा दा येणाऱ्या पालकांना काय मिळणार पन्नास स्टॉल आहेत आणि प्रत्येक स्टॉल एक स्टॉल प्रमुख आणि त्याला असिस्टंट इतर चार शिक्षक असे एकूण अडीचशे शिक्षक आहेत हे स्टॉल जे आहेत ते वैविध्यपूर्ण असे स्टॉल्स आहेत भाषा विषयाशी रिलेटेड म्हणजे मराठी इंग्रजी त्याचबरोबर उर्दू ह्या तीनही विषयाशी रिलेटेड काही स्टॉल्स आहेत त्याचबरोबर गणित विषयाचं विज्ञान विषय इंग्रजी विषय आय विषय असे वेगवेगळ्या विषयांवर आधारित असणारे हे स्टॉल्स आहेत त्याचबरोबर काम करते तर अशा प्रकारचे सुद्धा काही स्टॉल्स त्या ठिकाणी आहेत स्टॉलच्या माध्यमातून जे काही नाविन्यपूर्ण असं शिक्षकांनी एखाद शिकण्यासाठीची जे काही प्रक्रिया त्यांनी अवलंबलेली आहे तर ती इतरांपर्यंत सर्वांपर्यंत पोहोचावी हा या मागचं मुख्य उद्दिष्ट आहे एकंदरीत शैक्षणिक क्षेत्रामध्ये विद्यार्थी पालक आणि व्यवस्थापन समिती व्यवस्थापन समितीच्या सदस्यांचं इथं या ठिकाणी सक्षमीकरण व्हावं त्यांना शिक्षणाची बाजू माहिती व्हावी त्यांना शिक्षणाचं जे काही वेटेज आहे आणि शिक्षणामुळं काय होते माहीत व्हा असं एकंदरीत या शैक्षणिक वारीचा जो उद्दिष्ट आहे याने आपण सांगितलेला आहे आशा करूया ही शैक्षणिक वारी यशस्वी होईल आणि मराठवाड्यातील साथी जिल्ह्यातील पालक विद्यार्थ्यांना याचा फायदा होईल मी विजय निलंगेकर सम्यक निवडण्यासाठी जय वी